व्हायरल व्हिडिओ बरोबर ना मुलींनो, इथपर्यंत मैत्री घालवा. हा व्हिडिओ पाहून चांगले चांगले थक्क व्हाल. त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती मैत्रीचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी प्राण्यांची मैत्रीसुद्धा आपण व्हायरल होत असताना पाहतो आणि माणसांमध्ये सुद्धा मैत्री आपण पाहू शकतो, पण ती मैत्री शेवटपर्यंत टिकवणे हे तितकेच महत्त्वाचे असते. सध्या असाच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि 90 वर्षे ओलांडून गेलेली आहे त्या दोन मैत्रिणींची. तर या आजींचे वय सरासरी 90च्या पार आहे आणि या आजींनी इथपर्यंत एकमेकींची मैत्री टिकवलेली आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की ह्या दोघीही किती इथपर्यंत मैत्री टिकली आहे, किती चेहऱ्यावरती त्यांच्या आनंद आपणास दिसत आहे. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा.